नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला चिकन चंगेझी कसं बनवायचं ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा आणि रेसिपी पाहून झाल्यानंतर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चिकन चंगेजीसाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्यासोबतच मी इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा लिंबू, एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक टीस्पून हळद आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे चिकन पहिल्यांदा मॅरिनेट करूया. आलं लसूण पेस्ट घालते, हे सर्व मसाले घालते मी, हळद, मीठ, धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला आणि काश्मीरी लाल तिखट. आता यामध्ये मी अर्धा लिंबू पिळते. आता हे हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, मॅरिनेशन करूया त्यातलं. सर्व मसाले चिकनला लावून झाले आहेत. आता झाकण लावून हे बाजूला ठेवून देऊया आणि आपण पुढची तयारी करूया, ग्रेव्हीची तयारी करूया. मॅरिनेट करण्यासाठी मला इथे तेलसुद्धा घालायचं होतं, सॉरी, पण मी तेल घालायला विसरले, आता घालते मी. एक चमचा तेलसुद्धा यामध्ये घालायचं आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तेलसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी, व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता झाकण लावून आपण हे बाजूला ठेवूयात. टॉ चार टोमॅटो घेतलेत मी मीडियम साईजचे, ते आपण बॉईल करून घेऊयात. आणि ग्रेव्हीसाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक चमचा मी इथे मिरचीची पेस्ट घेतली आहे, हिरव्या मिरचीची, आलं लसूण पेस्ट घेतली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा भरून लाल तिखट आणि अर्धा चमचा जिरे पावडर. चला तर मग आता आपण हे ट पहिल्यांदा टोमॅटो बॉईल करून घेऊयात. टोमॅटो चार घेतलेत मी, त्याला असं चिरा देऊन घेते.
त्याचे कट्स देऊन घेतले आणि आता हे दहा मिनटं फक्त आपण बॉईल करून घेऊयात. हे पहा, इथे मी टोमॅटो बॉईल व्हायला ठेवले आहेत पाण्यामध्ये. चला तर मग आता आपण टोमॅटो बॉईल होऊ देऊयात, त्यानंतर पुढची प्रोसेस बघूया. टोमॅटो बॉईल झालेत, आता आपण चिकन फ्राय करून घेऊया. चिकन फ्राय करण्यासाठी मी इथे पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मी आता दोन चमचे तेल घालते. तेल गरम झालं, आता यामध्ये चिकनचे पीसेस घालते मी. गॅसची फ्लेम मी लो केली आहे आता. मला असे छोटे छोटे पीसेस आवडतात चिकनचे, म्हणून मी चिकनचे छोटे पीस करून घेतले आहेत. तुम्हाला मोठे हवे असेल तर तुम्ही मोठेसुद्धा करू शकता. सर्व पीसेस मी टाकले आहेत पॅनमध्ये. आता आपण हे सेवन्टी पर्सेंट फ्राय करून घेऊया. एका साईडने फ्राय झाले की दुसऱ्या साईडने फ्लिप करून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथे हाय ठेवली आहे. हाय एका साईडने फ्राय झालेत, आता मी दुसऱ्या साईडने फ्लिप करून घेते. हे पहा, सर्व पीसेस मी आता फ्लिप करून घेते. सर्व पीसेस मी फ्लिप करून घेतले आहेत. दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊयात आपण चिकन. चिकनचे पीसेस दोन्ही साईडने मस्त फ्राय करून झालेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. टोमॅटो बॉईल झालेत, आता आपण ह्याची प्युरी बनवून घेऊया. जाडसरच प्युरी बनवायची आहे, जाडसर वाटून घ्यायचं आहे. टोमॅटो इथे वाटून झाला आहे, जाडसर मी वाटून घेतले. आता आपण फोडणी घालूयात. ग्रेव्हीसाठी इथे मी एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालते. तेल गरम झालंय, आता यामध्ये कांदा घालूयात.
कांदा गोल्डन ब्राऊन झाला की आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. कच्चेपणा जाईपर्यंत आपण एक दोन सेकंद फक्त हे परतूया आलं लसूण पेस्ट. आता यामध्ये हिरवी मिरची जी वाटून घेतली आहे ती घालूया. ती सुद्धा थोडीशी परतून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. धणेपूड, लाल तिखट, गरम मसाला आणि जिरेपूड. सर्व मसाले मी यामध्ये घातले. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले व्यवस्थित फ्राय करून झालेत, परतून झालेत. आता यामध्ये मी टोमॅटो घालते. जाडसर टोमॅटो मी इथे वाटून घेतला आहे मिक्सरमधून. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. या मसाल्यांमध्ये मिक्स करून परतूया. मसाले व्यवस्थित फ्राय करून झाले. टोमॅटो सुद्धा मी यामध्ये घातला आहे वाटलेला. यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालते, मिक्स करून घेते. आणि आता यावर झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं आपण वाफ देऊया, शिजू देऊयात हा मसाला. मध्ये मध्ये एक दोन वेळा आपण हे मिक्स करून घ्यायचे झाकण काढून. दहा मिनटं झालीत, आता झाकण काढून घेते. मस्त झाली आपली ग्रेव्ही. आता ही ग्रेव्ही मी बाजूला ठेवते आणि दुसरे दुसरा पॅन ठेवते गॅसवर. यावर पॅन गरम झाला. आता यामध्ये मी तीन चमचे तेल घालते.
तेल गरम झालंय, आता आपण ही तयार ग्रेव्ही यामध्ये घालूया. गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घालते. गरम गरम केलं मी त्याच पॅनमध्ये पाणी. आता हे व्यवस्थित आपण पहिल्यांदा मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊया. उकळी आली आहे, आता मी हे झाकण काढून घेते. एकदा मी व्यवस्थित हे मिक्स करून घेते, ढवळून घेते. आता यामध्ये मी आणखी काही मसाले घालते. कसुरी मेथी, चाट मसाला आणि मीठ. चवीनुसार मीठ घेतलंय, एक चमचा कसुरी मेथी आणि एक चमचा चाट मसाला. आता यामध्ये मी फ्रेश क्रीम घालते. ही पाव चम पाव वाटी घेतली आहे मी क्रीम. पाव वाटी दही घेतलंय ते सुद्धा मी यामध्ये घालते. हे व्यवस्थित आता मिक्स करून घेते. व्यवस्थित हे मिक्स करून घेतलंय मी, ढवळून घेतलंय. आता यामध्ये मी चिकनचे पीसेस घालून घेते जे आपण फ्राय करून घेतले होते. मसाला सकट हे यामध्ये घालायचं. आता हे चिकनचे पीसेस मी यामध्ये घातले. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि फक्त यावर आता दहा मिनटं झाकण ठेवून जे आपलं थर्टी पर्सेंट बाकी आहे शिजायचं चिकन तेवढं आपण शिजवून घेऊया. चला तर मग आता आपण यावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे. दहा मिनटं झालीत, आपण आता झाकण काढून घेऊया.
मस्त शिजलं इथे आपलं चिकन. हे पहा, सॉफ्ट झालं आहे अगदी. आता आपण यावर झाकण ठेवून गॅस बंद करून घेऊया. इथे आपलं हे चंगेजी चिकन झालं आहे. आपलं चिकन चंगेजी खाण्यासाठी तयार आहे. या चिकनसोबत खाण्यासाठी मी भात बनवला आहे, फोडणीची कोशिंबीरसुद्धा बनवली आहे. तुम्ही हे चिकन पोळीसोबत किंवा रोटीसोबतसुद्धा खाऊ शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, रसरशीत आणि झणझणीत रेसिपींसोबत. धन्यवाद.